संपूर्ण वर्षातील एक दिवस असतो ज्या दिवशी यमराजाची पूजा केली जाते. दिवाळीतील हा दिवस यमदीपदान म्हणून ओळखला जातो. तर या दिवशी यमराजाला दिवा दान केला जातो. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशीला यमदीपदान करणं महत्त्वाचं मानलं जातं. अकाली मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी ही पूजा प्रत्येक घरामध्ये केली जाते. त्रयोदशीच्या संध्याकाळी घराबाहेर यमदेवतेला अर्पण केलेला दिवा ठेवल्याने अकाली मृत्यू टळतो असं स्कंदपुराणात म्हटलं आहे. प्रदोष काळात यमदीपदान करण्याची परंपरा आहे. असं म्हणतात की दिव्यामध्ये तमोगुणी ऊर्जा लहरी आणि नकारात्मक तमोगुणी लहरी शांत करण्याची क्षमता मोठ्या प्रमाणावरती असते. धनत्रयोदशीच्या दिवशी धनाचं, धन्वंतरी देवाचं आणि लक्ष्मीचं पूजन केलं जातं. त्यासोबतच या दिवशी यमराजाचंही पूजा करण्यात येते. दिवाळीचा सण हा दिव्यांचा असल्याने धनत्रयोदशीला एक दिवा यमासाठी नक्की लावा. तर यामागील कथा काय आहे, परंपरा काय आहे आणि या दिवशी आपण कशी पूजाविधी करू शकतो या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. धनत्रयोदशीला यमदीप प्रज्वलित केला जातो. अकाली मृत्यूच्या भीतीपासून बचाव करण्यासाठी धनत्रयोदशीच्या संध्याकाळी यमदीप प्रज्वलित करण्याची परंपरा आहे. वर्षातील हा एकमेव दिवस आहे जेव्हा मृत्यूच्या देवाची पूजा केली जाते आणि यमदीप प्रज्वलित केला जातो. तर इथे पहा, सर्वप्रथम आपण दिवा बनवून घेऊया. तर इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. या पिठामध्ये थोडंसुद्धा आपल्याला मीठ वापरायचं नाही. आता याच्यामध्ये पाणी मिक्स करून आपण एक पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर प्रदोष काळामध्ये आपल्याला ही तयारी करायची आहे आणि हा दीप प्रज्वलित आपल्याला प्रदोष काळातच करायचा आहे. मृत्यू कोणालाच चुकला नाही, पण अकाली मृत्यू कोणालाच येऊ नये याकरता धनत्रयोदशीस यमधर्माच्या उद्देशाने हा दिवा लावला जातो. घर घराच्या बाहेरच्या बाजूस दक्षिणेला तोंड करून सायंकाळी हा दिवा लावायचा आहे. एरवी दिव्याचे तोंड दक्षिणेस कधीही नसावे. केवळ या दिवशी तेवढे दिव्याचे तोंड दक्षिणेस करून ठेवायचे आहे. आता इथे पहा, असे कणकेचे दोन मी मुटके आधी करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण राहिलेल्या कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी चौमुखी हा दिवा बनवला जातो, म्हणजे चार वाती याच्यामध्ये घातल्या जातात. तुम्ही साध्या प्रकारचा दिवाही बनवू शकता आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही चौमुखी दिवा बनवू शकता. मृत्यूचे भय प्रत्येकालाच वाटते, त्यातही अकाली मृत्यूचे भय जास्तच असते, परंतु तो कसा येऊ नये यासाठी आपण प्रार्थना नक्कीच करू शकतो. त्यासाठीच शास्त्रात धनत्रयोदशीच्या दिवशी यमराजाला दीपदान केले जाते. मृत्यूचे देवता यमराज हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत. त्यांच्यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी दक्षिण दिशेकडे दिव्याची वात करून तो दिवा प्रज्वलित केला जातो.
तो दिवा यमराजांना अर्पण करून अकाली मृत्यू येऊ नये अशी प्रार्थना केली जाते. सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी देवाजवळ, तुळशीजवळ, उंबरठ्यात, अंगणात दिवा लावून झाला की यमदीपदान आपण करायचं आहे. इथे पहा, कणकेचा आपला असा दिवा बनवून झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही घरातलं तेल, तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरू शकता. इथे सजवलेलं ताट मी घेतलेलं आहे. तुम्ही असा रद्दी जरी पेपर असेल त्याच्यावरही तुम्ही हा दिवा मांडून घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून तो मांडू शकतो. तर इथे पहा, थोड्याशा अक्षदांचं आसन देऊन त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्याची पूजा करून त्यानंतरच आपल्याला तो दिवा घराच्या बाहेरच्या बाजूस आपण ठेवणार आहोत आणि त्यानंतर तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता जे कणकेचे दोन मुटके बनवले होते ते दिव्याच्या अशा दोन्ही बाजूस आपल्याला ठेवायचे आहेत. यमदीपदान तुम्ही संध्याकाळी सहा वाजेपासून ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल जरी नसेल तर आपल्या घरामध्ये जे कोणतं तेल असेल तर ते वापरलं तरीही चालू शकतं. दिव्यामध्ये कापसाची जोडवात लावायची आहे आणि त्यानंतर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, त्याचबरोबर अक्षदा व्हायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला yamdipdan mantra बोलायचा आहे. मृत्यूंना पाश दंडाभ्या कालेन शामया सह त्रयोदशा दीपदानात सूर्यज प्रियता मम. तर याचा अर्थ असा होतो की हा दिवा मी धनत्रयोदशीला सूर्यपुत्र यमदेवाला अर्पण करत आहे, तर ते मला मृत्यूच्या तावडीतून मुक्त करतील आणि मला आशीर्वाद देतील. मंत्र बोलून आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि इतर कोणत्याही दिवशी दिव्याची पूजा दक्षिणेकडे तोंड करून करीत नाही तर याच दिवशी आपण दक्षिण दिशा ही धर्माची मानली जाते. यमधर्मराज ही मृत्यूची देवता, या दिवशी त्यांची पूजा केल्याने अपमृत्यू टळतो. त्यामुळे याच दिवशी आपल्याला दक्षिणेकडे वात करून हा दिवा लावायचा आहे. घराच्या बाहेर हा दिवा आपल्याला योग्य त्या वेळेमध्ये याची पूजा करून घरातल्या सर्वांनी या दिव्याला नमस्कार करायचा आहे. यमदेवतेला आपल्याला या दिवशी प्रार्थना करायची आहे आणि सर्वांनी दक्षिण दिशेला तोंड करून सर्वांनी या दिव्याबरोबरच दक्षिण दिशेलाही नमस्कार करायचा आहे. जर या वेळेमध्ये घरामध्ये कोणी नसेल तर ते घरामध्ये माघारी आल्यानंतर या दिवेला त्यांना नमस्कार करायला सांगायचा आहे. दिव्यातील संपूर्ण तेल संपेपर्यंत हा दिवा आपल्याला असा तेवत ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा दिवा आपल्याला उचलून निर्माल्यामध्ये त्याचं विसर्जन करायचं आहे. तो घरामध्ये परत आणायचा नाही.
यमदीपदान याच्याविषयी एक कथा सांगितली जाते. एकदा यमराजाने आपल्या दूतास एक प्रश्न विचारला, काय रे, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राण हरण केले आहेत, पण हे करीत असताना असा एखादा प्रसंग घडला का की ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटले, तुम्हालाही दुःख झाले? थोडा विचार करून दूतांनी उत्तर दिले, आठवतो, असा एक प्रसंग आम्हाला आठवतो. धर्मराज म्हणाले, सांग बरं. दूत म्हणाले, महाराज, पृथ्वीवरील हेमराज नावाच्या राजाच्या मुलाचे प्राण हरण करताना आम्हाला अतिशय दुःख झाले. एवढं दुःख होण्याचं कारण? महाराज, या राजकुमाराचा विवाह चार दिवसांपूर्वीच झाला होता. सगळ्या राज्यात राजवाड्यात केवढा आनंदी आनंद होता. पण तो आनंद संपण्याच्या आत राजपुत्राने आपल्या विवाहाचा साजशृंगार उतरवायच्या आतच त्याचे प्राण हरण करण्याची वेळ आमच्यावरती आली. नुकत्याच लग्न झालेल्या त्याच्या पत्नीपासून त्याचे प्राण हरण करताना आमचे डोळे ओले झाले. तिचा शोक पाहून आम्हालाही वाईट वाटले. हा प्रसंग ऐकून यमराजालाही वाईट वाटले. त्यांच्याही डोळ्यात पाणी आले. तोच दूत पुढे म्हणाला, महाराज, कृपा करा आणि पुन्हा असा अपमृत्यूचा प्रसंग कोणावरही येऊ नये अशी काहीतरी करा. विचार करून यमराज म्हणाले, ठीक आहे, जे लोक या त्रयोदशीला मला दीपदान देतील आणि आजपासून पुढे पाच दिवस दीपोत्सव साजरा करतील त्यांच्यावर असा अपमृत्यूचा प्रसंग येणार नाही. तेव्हापासून ही प्रथा पडली असे मानले जाते. तर कथेतील सत्यासत्यता पडताळत राहण्यापेक्षा श्रद्धेने एक दिवा यमराजांना नक्कीच समर्पित करा, तर आपल्याला अकाली मृत्यू येणार नाही हा दिलासा नक्कीच मिळू शकेल. तर आपण धनत्रयोदशी हा सण साजरा करण्यामागे काय कारण आहे? निश्चितच आर्थिक अडचणी दूर होऊन घरात भरभराटी राहू यासाठी देवाची आराधना करणे. तर या दिवशी भक्त मनोभावे पूजा तर करतात, परंतु पूजेसह काही सोपे काम केले तर धनासंबंधी अडचणी दूर करता येऊ शकतात. कारण या दिवशी शुभ कार्य केल्याने त्याच्या तेरा पटीने लाभ होतो असं म्हणतात. तर जाणून घ्या की आपल्याला काय करायचे आहे. तर सर्वात आधी संध्याकाळी तेरा दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि पूजेमध्ये हे तेरा दिवे आपल्याला एका ताम्हणामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर चंदन, धूप, दीप, नैवेद्य याने पूजन झाल्यावरती आरती करायची आहे आणि घरामध्ये अंगणामध्ये हे दिवे आपल्याला लावायचे आहेत. यातील एक दिवा आपल्याला तुपाचा लावायचा आहे, तो आपल्याला घरातील मंदिरात ठेवायचा आहे. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते. आपल्याला त्यानंतरचा दिवा देवी लक्ष्मी पुर पुढे लावायचा आहे. आर्थिक लाभ आणि जीवनात यश मिळवण्यासाठी हा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यानंतरचा दिवा आपल्याला तुळशीसमोर लावायचा आहे. असे केल्याने घरात सुखशांती आणि समृद्धी राहते. घराच्या मुख्य दरवाजासमोर आपल्याला अजून दोन दिवे लावायचे आहेत, त्यामुळे घरातील घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. घराजवळील एखाद्या मंदिरामध्येही आपण एखादा दिवा जाऊन लावायचा आहे. डस्टबिनजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा वाईटाचा नाश करतो आणि कुटुंबात आनंद आणतो. यानंतर आपल्याला घरामध्ये, घराच्या बाहेर, घराच्या छतावरतीही आपल्याला दिवा लावायचा आहे. तो जीवनातील अंधार दूर करतो आणि आपले जीवन प्रकाशाने भरतो. त्याचबरोबर घराच्या खिडकीजवळही आपल्याला एक दिवा ठेवायचा आहे. त्यामुळे घरामध्ये लहान मुलांची काळजी घेऊन हे सर्व दिवे आपल्याला ठेवायचे आहेत आणि जरी असेच पूजेमध्ये ठेवले तरीही चालू शकतात. दिवाळीच्या दिवशी घरामध्ये खूप दिवे असतात. कोणताही अपघात टाळण्यासाठी आपल्याला विचार करून हे दिवे योग्य त्या जागेवरती ठेवायचे आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.